नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येथे चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. आज रात्री आणि उद्याचा अंदाज पाहूया. आता प्रचंड अशी विजाचा कडकडासह मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस व्हायची शक्यता अजूनही कायम आहे. आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार ऑरेंज अलर्ट मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा ह्या भागात आहे आणि रेड अलर्ट पश्चिम महाराष्ट्रामध्ये. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये काही ठिकाणी, एक दोन ठिकाणी अतिवृष्टी होण्याची पण शक्यता हवामान खात्याचा अंदाज सांगत आहे. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर पुणे, अकलूज, नाग, सोलापूर, लातूर आणि इकडे साताराचा परिसर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जुन्नर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, अकोला, अकोट या ज्या भागातून तसेच उत्तर भागातून सुद्धा पावसाचा जोर स्थानिक वातावरण बनलेला आहे आणि पावसाचा जोर असा प्रचंड झालेला आहे. आणि ह्या मुसळधार पावसाचे ढग तर आहेतच, पडेल तिथं मुसळधार पाऊस पडणार आहे ह्या भागात, पण विजेचा कडकडाट मात्र जोरदार असणार आहे आज, उद्या असे एक दोन तीन दिवस. नागपूर परिसरात, गोंदिया परिसरात सुद्धा पावसाने तयारी चालू केलेली आहे. विदर्भ पट्ट्यातसुद्धा पावसाने तयारी चांगली केलेली आहे. चंद्रपूर आणि ह्या भागात सुद्धा, चंद्रपूर भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता रात्रीतून राहणार आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर आधी ह्या अंदाजानुसार चंद्रपूर, कापसी, कांकेर, गडचिरोली ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. नागपूर परिसरात हलका मध्यम असणार आहे पाऊस. पुसाड, नांदेड, ला लोणार, अकोला ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. लातूर, बीड, अहमदनगर ह्या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. अकोला, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, जळगाव ह्या पट्ट्यात मध्यम ते मुसळधार पाऊस असणार आहे. नंदुरबार आणि नंदुरबार पट्ट्यातसुद्धा चांगला पाऊस असणार आहे. पालघर, मुंबई, पुणेचा काही परिसर, दापोली, सातारा, रत्नागिरी ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस असणार आहे. सांगली भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सोलापूर भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. चोवीस तासात पाहायला गेलं तर दापोली, सातारा, रत्नागिरी, इकडे सांगलीचा काही परिसर, कोल्हापूरचा परिसर, सिंधुदुर्ग परिसर ह्या पट्ट्यात मुसळधार पाऊस होण्याची होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढे उर्वरित भागात अहमदनगर, बीड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार परिसर, जळगावचा काही परिसर आणि इकडे लोणारचा परिसर, पुसाड, नांदेड, अकोला ह्याही परिसरातून मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. नागपूरला, चंद्रपूर, गडचिरोली भागात सुद्धा मध्यम जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे गोंदिया परिसरामध्ये. एकंदरीत पाहता पावसाचा जोर अजून टिकून आहे आणि पावसाचा जोर टिकून असल्यामुळे आणि विशेष म्हणजे ह्या ज्यात आता कडकडाटी गडगडाट आणि खडखडाट जास्त असणार आहे. विजेचा कडकडानं वीज पडण्याची शक्यतासुद्धा जास्त असणार आहे असं दिसून येते. तो भाग त्या पुढं बघूयाच, सध्याला पुढे येत आहे तो विजेचा कडकडाट जो आहे पुणे, अहमदनगर, बीड या भागात, मालेगाव परिसरात जास्त विजा पडण्याची शक्यता आहे, नंदुरबार परिसर आणि इकडे अकोला, अकोट, पुसाड ह्या भागातून सुद्धा विजेचा कडकडाट असणार आहे. इकडे अहमदनगरच्या परिसरातून सुद्धा असणार आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड ह्या भागात, लोणार, सोलापूर आणि पुसाड, अहमदनगर ह्या भागात सुद्धा, छत्रपती संभाजीनगर हा पट्टा, लातूरचा पट्टा विजेचा प्रचंड असा गडगडाट असणार आहे. त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर उद्याच्या भागात अहमदनगर, बीड ह्यात असणारच आहे विजेचा कडकडाट. सातारा, अकलूज परिसर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नंदुरबार ह्या भागात प्रचंड अशी वीज गर्जना असणार आहे. आणि तिथून पुढे बीड च्या साईडला लातूरपर्यंत वीज गर्जना भरपूर असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन असाल तर. अजून चॅ चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तरीसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. पुसाड, नांदेड, अकोला, जळगावच्या आसपास प्रचंड अशी वीज गर्जना होणार आहे. अचानकच उष्णता वाढणार आहे, तापमान वाढणार आहे, पाऊसही तसा जोरदार येणार आहे आणि तापमान वाढीमुळे जास्तच विजेचा प्रभाव जाणवणार आहे, उकाडा जाणवणार आहे. धन्यवाद. मुंबई मंत्रालयातसुद्धा मेसेज त्यांनी सोडत आहेत, त्यावरही तुमचं लक्ष असू द्या. सांगली, सातारा, ठाणे, पुणे, रायगड, कोल्हापूर ह्या भागातून तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे असं मेसेज येत आहेत, तरी सावध राहा.